शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
किती देतोय?
हा, 100 किती सांग?
100 नाही का होतं, 500 रुपये ते नाही टाकणार पेंडिंगला. दोन आणि दोन 4000.
500 सांगितलं का?
तू काही सांगितलं नाही, 500 ते मी देऊन टाकतो, नाही टाकणार पेंडिंग. दोन 100 200त काय होतं का मित्र? आता 100 200त काय होतं? भाव किती वाढले दारूचे? 500 ते नाही टाकणार पेंडिंग तो.
500 लागतील का?
हा, ते 500 माझ आहे.
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला नाही मी काय करत.
मग नाही.
जा तू.
नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे.
जा जा.
हे म्हाताऱ्या माणसाकडून ते.
नाही नाही, विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत. हा, 100 देतो तो फक्त एवढा विषय होता.
आहे दादा, ए अरे जाय.
व्हायरल व्हिडिओमुळे खळबळ, दारूचे भाव वाढले म्हणत पोलिसांसाठी वसुली. नाशिकच्या त्र्यंबक रोडवर रिक्षाचालकाकडून थेट पोलिसांसाठी दलाली केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एका व्हिडिओमध्ये हा रिक्षाचालक वाहनधारकाशी सौदा करताना दिसतो आहे आणि तो दारूचे भाव बघितलेत का म्हणत पैशांची मागणी करताना स्पष्टपणे ऐकू येतो. MH 17ची जीप थांबवली आहे, ती सोडवायचीये असा संवाद व्हायरल व्हिडिओत ऐकायला मिळतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ वेगाने पसरला असून त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रस्त्यावर रिक्षाचालकाच्या माध्यमातून वसुली होत असल्याचे चित्र समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक शाखेतील हवालदार विजय दत्तात्रय जाधव यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आल्याने त्यांना तत्काळ निलंबित करण्यात आले आहे. निलंबन काळात त्यांना पोलीस मुख्यालयात दररोज हजेरी द्यावी लागणार आहे. या प्रकारामुळे पोलीस दलाच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
NEWS TODAY Nashik.